भीकरांच्या पुरी तिला नष्ट हो करूया. सागराला या हो, सागराला या हो, सागराला या तुम्ही, सागराला या.
सावित्री म्हणून जगण्याची आज गरज आहे. द्रौपदी होऊन जगू नका, स्वतःच्या हक्कासाठी जगा. सावित्रीबाई फुलेचा जीवनपट न मांडता त्या सावित्रीला काय अपेक्षित होतं ते या नाटकाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. काय
रंगभूमी जी आहे ती एका वेगळ्या विचाराने इथे समृद्ध झालेली आहे. एक स्त्री म्हणून आपण काय आहोत, काही प्रकारचं बाजारीकरण न करता, कोणत्याही प्रकारचं कुठेही काही हे न करता, अगदी साध्या सरळ पद्धतीने बाई तू काय आहे, माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे हे सांगण्याचा इथे झालेला आहे.
सावित्रीचा यलगार, माणुसकीचा यलगार, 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 सागर, सागर, सागर.